Welcome to My Dvija. आज आपण काय जाणणार आहे, माझ्या बाळाला सारख्या उचक्या लागतात. युजली बाळं ॲट अ टाईम 15 ते 40च्या मध्ये उचक्या करतात आणि लिटरली आई वडील कन्फ्यूज होतात की बाळाला काही झालंय का. मोठ्यांचं कळतं, उचकी आली की आपण म्हणतो वरती बघ, उचकी आली की पाणी पी, उचकी आलं म्हणजे कोणीतरी तुझी आठवण काढतंय. इनफॅक्ट माझ्या घरात तर अजून एक गोष्ट केली जाते, जर तुम्हाला उचकी आली तर वेगवेगळ्या लोकांची नावं घ्यायची. ज्या लोकांच्या नावाला उचकी थांबते ना तो माणूस तुमची आठवण काढतोय. पण बाळाच्या बाबतीत आपण हे सगळं कसं करणार? बाळाला नाव घ्यायला सांगणार आहे, बाळाला पाणी पाजू नाही शकत, बाळाला सारखं सारखं फीडिंग करू नाही शकत आणि कित्येकही वेळा लिटरली बाळाचं फीडिंग झाल्यानंतरच बाळाला उचक्या लागतात. तर एक्झॅक्टली काय करायचं, चला जाणून घ्यात. उचकी म्हणजे डायफ्रॅम स्पाझम. आपल्या चेस्ट आणि पोटाच्या रिजनमध्ये अशी एक आडवी पट्टी असते ज्याला डायफ्रॅम म्हणतात. बेसिकली तुमची ॲबडॉमिनल कॅव्हिटी म्हणजे पोटाची कॅव्हिटी आणि तुमची चेस्ट कॅव्हिटी या दोन्हीमधलं ते सेपरेशन आहे तुमच्या बॉडीतलं. डायफ्रॅम जेव्हा असा सडनली एका स्पाझममध्ये जातो तेव्हा उचकीचा आवाज निघतो. त्यामुळे उचकी येणं हे ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे आणि ते बाळाच्या काय माणसाच्या आयुष्यातला एक नॉर्मल भाग आहे. तर आपण जाणून घेऊयात एक्झॅक्टली उचकी ही काय येते. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, एअर म्हणजे हवा जेव्हा क्लॉट होते, म्हणजे बाळ रडताना किंवा बाळ फीडिंग करताना तोंड उघडं ठेवतो, झोपताना तोंड उघडं ठेवतो, कधी कधी श्वास पण तोंडाने घेतो, या सगळ्यामुळे बाळाच्या बॉडीमध्ये जी हवा क्लॉट होते, स्पेशली अप्पर पार्टमध्ये जर एअर क्लॉट झाली असेल तर तुमचं बाळ, किंवा पोटाच्या इथे जर एअर क्लॉट झाली असेल तर त्याच्यामुळे तुमचं बाळ, ते जे डायफ्रॅम आहे त्याचं एक स्पाझम रिॲक्शन होते आणि त्याच्यामुळे बाळाला उचकी येते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्या बाळाला उचकी येताना बाळाचा लिटरली चेहरा बघा, बाळ पीसफुल असतं, बाळ अगदी निवांत असतं. बेसिकली बाळाचा चेहरा आणि बाळाचे एक्सप्रेशन्स तुम्हाला सांगतं की हे नॉर्मल आहे, याच्याबद्दल तुम्हाला काळजी करायची काहीच गरज नाही आहे. पण श्रेया तू म्हणते ते ठीक आहे, पण आम्हाला खूप अनइझी होतं कधी कधी, कधी कधी बाळाला पण ते खूप अनइझी होतं. बाळ आपलं कॉन्स्टंटली उचक्या करतंय आणि आम्हाला कळतच नाही की आम्ही एक्झॅक्टली काय केलं पाहिजे. तर चला त्याचं सोल्युशन मी तुम्हाला आत्ता देऊन टाकते. जर तुमचं बाळ कॉन्स्टंटली म्हणजे नॉनस्टॉप उचक्या जर करत असेल तर तुम्ही लोकं काही खूप बेसिक आणि सोप्या गोष्टी करू शकता. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, फीडिंगची पोझिशन बदलून बघा. म्हणजे जर तुम्हाला जाणवत असेल की खूपच म्हणजे प्रत्येक फीडिंग नंतर बाळ उचक्या करतंय तर तुम्हाला फीडिंगची पोझिशन चेंज करायची. म्हणजे थोडक्यात काय, जर तुम्ही बॉटलने दूध पाजत असाल तर बाळाची पोझिशन चेंज करा. आयडियली बाळाला बाटलीने दूध पाजताना बाळाला सेमी अपराईट किंवा व्हर्टिकल पोझिशनमध्ये ठेवणं हे कधीही सजेस्टेड असतं आणि ते हेल्प पण करतं बाळाला, जेणेकरून एअर कमी गल्पिन होते.
जर तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करत असाल तर तुम्ही बाळाला जर असं पोझिशनमध्ये घेत असाल तर फुटबॉल पोझिशन ट्राय करा किंवा थोडेसे बम खाली आणि नेकवरती अशी पोझिशन ट्राय करा. सो बेसिकली बाळाची पोझिशन बदलून बघा जर प्रत्येक फिडिंगनंतर बाळाला उचक्या येत असतील तर. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कित्येकही वेळा जेव्हा बाळाला खूप जास्त उचकी येते, हातावरती थोडंसं पाणी घ्यायचं आपलं नॉर्मल आणि असं बाळाच्या तोंडावरती स्प्रिंकल करायचं, त्यामुळे बाळाची उचकी थांबून जाते. It just like distraction, म्हणजे एखादी गोष्ट जी स्पाझमॅटिक ॲक्शन सारखी सारखी होत होती त्याच्यामुळे बाळ दचकतं आणि 2 सेकंदात ते उचकी थांबून जातं. तिसरं, जर तुमच्या बाळाला तुम्ही फीड केलं नसेल आणि आत्ता ॲक्च्युली फीडिंगची टाईम असेल तर तुम्ही बाळाला फीडसाठी घेऊ शकता. जसं आपण मोठी लोकं पाणी पितो तसं बाळाला तुम्ही जर फीड केलं तर त्यांनी पण उचकी थांबायला मदत होते. चौथं, बाळाला व्हर्टिकल धरा. आपण ढेकर देण्यासाठी कसं बाळाला व्हर्टिकल धरतो तसं धरा आणि बाळाच्या पाठीवरती जेंटली हात रब करा किंवा बाळाला पाठीवरती जेंटली मसाज द्या. याच्यामुळे काय होतं, याच्यामुळे पण बाळ खूप जास्त पीसफुल व्हायला मदत होईल आणि त्यामुळे पण बाळाला बरं वाटेल. सो बेसिकली बाळाला व्हर्टिकल घेणं, कधी कधी बाळ ढेकर देऊ शकतं. ढेकर देणं आणि उचकी या दोन्हीचा काहीही संबंध नाही. म्हणून अशी कोणतीही गोष्ट मनात आणू नका की जर माझ्या बाळाने ढेकर दिली म्हणजे उचकी थांबणार आहे आणि उचकी आली म्हणजे बाळाचे पोटातले गॅसेस निघतायत, नाही, त्याचा कोणताही संबंध नाही. पण कारण समवेअर सेम असल्यामुळे बाळाला तुम्ही वरती घेतलं, थोडंसं पाठीवरती रब केलं तर त्याने उचकी थांबू शकते. पुढचं, जर खूप जास्त उन्हाळा असेल किंवा गरम असेल तर तुम्ही एखादं कापड मस्त गरम पाण्यात डिप करून पिळून त्यांनी बाळाचं छानपैकी तोंड पुसू शकता, तुम्ही बाळाचे पाय पुसू शकता. अगेन डिस्ट्रॅक्शनसारखं काम करतं. बाळ डिस्ट्रॅक्ट झालं तर बाळाची उचकी थांबवू शकते, बाळ थोडंसं शांत होतं आणि बाळ व्यवस्थित स्वतःचं काम कंटिन्यू करतं. पुढचं, जर तुम्हाला असं जाणवलं की दोन म्हणजे फिडिंग सेशनच्या मध्येच तुमचं बाळ फटाफट फटाफट उचक्या घ्यायला लागतंय किंवा तुम्ही राईट ब्रेस्टवरून लेफ्ट ब्रेस्टला शिफ्ट करताना बाळ खूप जास्त उचक्या घ्यायला लागतंय, तर प्रिफरेबली तुम्हाला एक 2-3 मिनटं बाळाला उभं करून बाळाच्या उचक्या थांबवून मग बाळाला परत ब्रेस्ट फिडिंगला घ्यावं लागेल. नाहीतर बाळ परत रिफिडिंग किंवा रिबॉटल घेणं थोडंसं अवघड होऊन जातं, कारण अल्टिमेटली उचकी घेत असताना बाळाचं सगळं लक्ष त्या उचकीकडे आहे. त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे. जर तुमचं बाळ 6 मंथ्स प्लस असेल, जे आयडियली जाणवत नाही की बाळाला 6 महिन्यांतर खूप जास्त उचक्या येतात, युजली उचक्या यायचं प्रकरण आहे पहिल्या 2 ते 4 महिन्यात जास्त जाणवलं जातं बाळांच्या बाबतीत. जर तुमचं बाळ 6 महिने प्लस असेल आणि उचकी येत असेल तर तेच करा जे आपण करतो, टाळूवरती फूक मारणं, वरती बघणं किंवा बाळाला पाणी पाजणं, त्यांनी उचकी थांब. नेक्स्ट खूप जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला उचक्या येतात म्हणून तुम्ही डिस्टर्ब होऊ नका. सी, बाळासाठी ना कोणतीही गोष्ट ही नवीन आहे, जसं उचकी येणं हे पण नवीन आहे. तर उचकी येण्याला कसं रिॲक्ट करायचं हे बाळ तुम्हाला बघूनच शिकतं. म्हणजे तुम्ही शांत आणि पीसफुल असाल तर बाळ पण उचकीला शांत आणि पीसफुलच घेतं. तुम्ही त्याला म्युझिकसारखं घेत असाल तर बाळ पण त्याला म्युझिकसारखं घेतं. तुम्ही त्याला खूप पॅनिक, खूप डिस्टर्ब होऊन, खूप इमोशनली डिस्टर्ब होऊन घेत असाल तर बाळ त्या गोष्टींना इमोशनली डिस्टर्ब होऊनच बघतं.
म्हणून हे खूप जास्त महत्त्वाचं आहे की तुम्ही लोक एक्झॅक्टली त्या गोष्टीला कसं बघता. म्हणून जेवढ्या शांततेत त्या गोष्टीला घ्याल तेवढं ते तुमच्यासाठी खूप जास्त चांगलं. पुढची महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला असं वाटलं की तासोन तास माझं बाळ उचक्या करतंय, म्हणजे 6 तास झाले, 4 तास झाले, 5 तास झाले, उचकी थांबतच नाही आहे, प्लीज डॉक्टरला जाऊन दाखवा. मी असं नाही म्हणणार आहे नॉर्मल आहे, डेंजरस आहे, अबनॉर्मल आहे, काय आहे, कसं आहे, नाही. ॲक्च्युली उचकी येणं हे नॉर्मलच धरलं जातं, पण माईट बी रिफ्लक्स असेल, काही असेल ज्याच्यामुळे बाळ उचकी करत असेल. जर कॉन्स्टंटली खूपच जास्त उचक्या करत असेल आणि तुम्हाला टेन्शन आलं असेल, बाळ थोडं डिस्टर्ब दिसत असेल किंवा, म्हणून तुमच्या समाधानासाठी तुम्ही एकदा डॉक्टरला जाऊन दाखवू शकता. पण ह्याच्यात काळजी करण्यासारखं काही नाही आहे. श्रेया, कधी इमर्जन्सी ॲक्च्युली आम्हाला डॉक्टरकडे नेलं पाहिजे? जर तुम्हाला जाणवलं की उचकी करता करता बाळ खूप जास्त डिस्टर्ब होतं आहे किंवा खूप रडवेलं होतं आहे, प्लीज एकदा जाऊन डॉक्टरला दाखवा. जर तुम्हाला त्या उचकीचा आवाज अनयुज्युअल वाटता किंवा खूप जास्त कन्सिस्टंटली वाटलं तर तुम्ही एकदा डॉक्टरला नक्कीच दाखवू शकता. पण बाळाला उचकी येणं हे डेंजरस नाही, हे नॉर्मल डेव्हलपमेंट आणि बाळाच्या वाढीचाच एक भाग आहे. म्हणून प्लीज काळजी करू नका, कोणतीही चूक करू नका बाळाला उचकी येते तेव्हा. म्हणजे तुम्ही पॅनिक होणं किंवा बाळाला नॉर्मल पाणी पाजणं, बाळाला उचकी येते म्हणजे बाळाला पाणी पाजलंच गेलं पाहिजे, प्लीज अशी कोणतीही चूक करू नका. सो त्याची चूक, खूप सारे लोकांना असं वाटतं की बाळ उचकी करतंय म्हणजे बाळ उपाशी आहे. फीड केलेल्या बाळाला तुम्ही परत फीड करायला जाता, अगेन ही चूक आहे. प्लीज असं काही करू नका, बाळाला अननेसरी उलटी होईल त्याच्यामुळे, त्याची गरजच नाही. त्या गोष्टींची काळजी घ्या. बाळाला उचकी येणं एकदम नॉर्मल आहे आणि तुमची काळजी पण एकदम नॉर्मल आहे. स्पेशली जर तुम्ही पहिल्यांदाच आईवडील झाला असाल तर तुम्ही जास्त कन्फ्यूज होऊ शकता, म्हणून हा पर्टिक्युलर व्हिडिओ तुमच्यासाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून आम्हाला कळवा तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ कसा वाटला. Have a great time. Bye bye.